नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण बनवतोय कारल्याची सुकी भाजी. त्यासाठी कारले इथे स्वच्छ धुवून घेतलेत. त्यानंतर कारल्याचे एकसारख्या पातळसर स्लाईस बनवून घेतल्यात. आता कारल्यामधील सर्व बिया आपल्याला हाताने अशा पद्धतीने काढून टाकायच्यात आणि त्यानंतर या कारल्याच्या स्लाईसमध्ये मीठ टाकून घ्यायचं. मीठ थोडंसं जास्त टाकलं आहे जेणेकरून कारल्याचा कडूपणा कमी होतो. आता व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आणि अर्धा ते पाऊण तासासाठी मी याला झाकून ठेवलं. त्यानंतर कारले इथे छान सॉफ्ट होतात आणि मिठाचे पाणी देखील सुटते. इथे आता पाण्याने कारले तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे जेणेकरून कारल्याचा कडवटपणा थोडा कमी होईल. कढईमध्ये एक ते दीड पळी तेल घेतलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की जिरं टाकून घ्यायचं. त्यानंतर इथे मी कांदा टाकला आहे. या भाजीसाठी कांदा थोडा जास्त प्रमाणात वापरायचा म्हणजे कारला जास्त कडू लागत नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा लसण, मिरची, अद्रक आणि कढीपत्ता हे सर्व जाडसर फिरवून घ्यायचं आहे. इथे कांदा देखील थोडासा परतून झाला आहे. ह्या परतून झालेल्या कांद्यामध्ये वाटून घेतलेलं वाटण टाकून घ्यायचं. त्यानंतर यात आपण थोडंसं हळद आणि मिरची पावडर देखील टाकणार आहोत. मिरचीचा वापर केला आहे तर पावडर थोडंसं कमीच टाकूया. व्यवस्थित परतून घ्यायचं. मसाला व्यवस्थित परतून झाला की यात कापलेली कारली टाकून घ्यायची आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि या कारल्यामध्ये आपण दोन ते अडीच मोठे चमचे दही देखील टाकणार आहोत. दह्यामुळे कारले हे व्यवस्थित शिजल्या जातील, शिवाय टेस्ट पण छान येते आणि कारल्याचा कडूपणा देखील कमी लागतो. दह्यामध्ये सर्व व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आणि कमी गॅसवरती झाकण ठेवून कारली आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. कारली शिजायला साधारण दहा बारा मिनटे लागतात. या दरम्यान आपण दोन ते तीन वेळा व्यवस्थित भाजी हलवून द्यायची जेणेकरून खालून जळणार नाही आणि कारली एकसारखी शिजल्या जातील. दहा बारा मिनटात मंद आचेवर कारली छान शिजल्या जातात. इथे चेक करून घ्यायचं आणि त्यानंतर भाजीवरचं झाकण काढून ठेवलं आहे व असंच दोन ते तीन मिनटं आपण भाजी परतून घ्यायची. यात थोडासा मॅगी मसाला देखील टाकला आहे. तीन चार मिनटं कमी गॅसवरती असंच कारली परतून घ्यायची म्हणजे छान त्याला क्रंच देखील येतो. आणि अशा पद्धतीने इथे कारल्याची सुकी भाजी आपली बनवून तयार आहे. चवीला छान लागते, कडवटपणा देखील कमी लागतो. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. भाजी कशी बनली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.